तोपर्यंत तुम्ही कोऑर्डिनेशन करत नाही.
सर, आता त्यातले facts ऑन the spot वनरक्षक जागेवर असतो आणि आता वनरक्षक इथे येऊन त्यांच्याकडनं ॲप्लिकेशन घेतो.
on the spot करा. जेव्हा हे होतं
तो खूप जुना विषय आहे सर, तो इथे सांगतो.
सध्या आपण सर जागेवरती जाऊन त्यांच्या अडचणीवरती.
या सगळ्या जेवढं सॉल्व्ह होईल तेवढं.
सुधील तो राहतो.
उंच उंच जे असेल ना.
एक मिनिट, आम्हाला होता होईल तेवढं पिंजऱ्याचं संरक्षण नकोय. आज आमचं बाळ गेलेलं आहे, आम्हाला पिंजऱ्याचं संरक्षण नकोय. आज एक मा आई बोलतीये, आज माझं बाळ आहे समजा, आज उद्या माझ्या जागेवरती तुमचं बाळ ठेवून तुम्हाला काय मत? मी तर डायरेक्ट म्हणते, माझं स्पष्ट मत आहे, फक्त तुम्ही गोळ्या घालायला परमिशन द्या, वाघ इथून दुसरीकडे उचलू नकाय. तुम्ही आज ह्या पिंपरखेडमध्ये कमीत कमी दोनशे वाघ आहेत. रोज मी माझं घर आहे ना बा पाहायला नेते, चौबाजूनी ऊस आहे आणि त्याच्यात माझं घर एकटंच आहे. माझ्या घराशेजारी फक्त दोन तीन घर आहे, गाव लांब आहे, शेतात काय म्हणजे कसलंच काय हे नाही. तर म्हणजे लाईटीची काय म्हणजे लाईट येते जाती, पण दिवसा लेकरू बाहेर पडलं ऊसाचंच फक्त राणे. जपून जपून कुठपर्यंत जपणार? आम्ही शेतकरी माणसे, आम्हाला रोज शेतात काम करायला जावंच लागतं. मग आम्ही तुम्ही पिंपरखेडमधले दोनशे वाघ उचलणार, उद्या चांडोचे जांबूचे ते वाघाचं काय तुम्ही करणार? तिथले वाघ इथं येणार नाही हे तुम्ही काय आम्हाला शाश्वसन देणार?
नाही, ते येतातच.
आणि एक मिनिट एक मिनिट सर, तुमच्या म्हणण्याप्रमाणे आम्ही सगळं चालणार. तुम्ही म्हणसाना जनतेला तुम्ही शांत राहा, आम्ही शांतही राहणार. पण तुम्ही आज इथं पिंजरे लावले, तुम्ही इथं त्यांची काय नसबंदी वगैरे काय करणार आहे? तुम्ही इथून कुठं माणिक डोला कुठं पण तुमचे बिबटे तुम्ही सोडणार आहे, बरोबर आहे का नाही? याच्यावरती आज आमच्या गावात हा एक हल्ला झालाय, दोन वर्षापूर्वी जांबूतला झाला, आज तुम्ही परवा काय बोलले तिथं झाला. ज्या गावात होतो तिथली माणसं पिटून उठत्यात, त्याच्यामुळं परत ही घटका होणार नाही. तुमचे वाघ आहे का नाही आमच्या एरियात हे काय दोनशे आहेत, अजून तुम्ही चारशे सोडा, पण त्यांच्यामुळं आमच्या जीवाला बिलकुलही धोका झाला नाही पाहिजे, याची फक्त आम्हाला तुम्ही लेखी द्या. तसं तसं म्हणजे सुटका. आज एक आईची तळमळ आहे सर, आज माझ्या लेकराच्या जागी तुमचं लेकरू ठेवून तुम्ही पहा, मग तुम्ही त्याच्यावरती विचार करा. मग त्याच्यावरती जर तुम्ही जर आज म्हटले आज माझं लेकरू गेले, उद्या जर तुम्ही म्हटले ताई त्याच्या जागी माझं लेकरू ठेवतो, माझंही लेकरू गेलं, विषय कॅन्सल, वाघ एरियामध्ये फिरू द्या, याला माझी काही संमती नाही.
काही विषय कॅन्सल नाही होत.
पण
लेकरू जाणं हे काय असतंय आपल्या सगळ्यांना माहिती आहे.
अहो, बरोबर आहे, पण
आपले
त्याचे मग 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 सर मग जसं तुमचं मन तळमळतंय
वाघाला मारायला बंदी आहे.
आपण नाही नाही मी सगळ्यांच्याच लेकर काही
आपल्या लेकरासाठी, तसं एक सर्वांना सामान्याचं मन सुद्धा तळमळलं पाहिजे त्याच्या लेकरासाठी.
नाही, वाघाला मारायला बंदी आहे, बरोबर आहे, पण ज्या वेळेस नव्हते ना त्यावेळेस ठीक होतं ना, पण आता खूप आहेत ना माणसां प्रत्येक वे- याच्यामध्ये वाघ आहेत, माणसागणित वा- वाघ दिसतात.
सगळ्यांच्याच लेकरासाठी मी प्रत्येक वेळी हीच भूमिका दिली. हे सगळं करतोय आपण. आता झाली अडचण, खरं सांगतो, जवळपास साडेसातशे ते साडेसातशे ते नऊशे वाघ आहेत.
मग
सर जास्त आहे हो.
आता यासाठी आपण आता त्या काय मी तुम्हाला आत्ता सांगण्यात काहीच अर्थ नाही. त्यासाठी आपण पहिल्यांदा हे पहिल्यांदा देशाच्या इतिहासात घडतंय. नसबंदीचं पण जे आपण जिथपर्यंत पुढं आणलंय हे आजपर्यंत कधीच घडलं नव्हतं ताई. मी तुम्हाला सांगतो, जाणारं प्रत्येक लेकरू हे मी माझंच लेकरू बघतो त्या ठिकाणी, त्यामुळे त्या तळमळीने भांडतोय, प्रत्येक वेळी भांडलोय.
पण सर असं भांडा की त्याचं आहे ना
पण याचा पर्याय
काय नाही नाही
नायनाटच होईल.
ताई, याचा पर्याय आपण फार जवळ आलोय.
काहीतरी निर्णय झालाच पाहिजे.
ही दुर्दैवी घटना आहे, हे नुकसान कशानेच भरून येणार नाही. मी त्या दिवशी पण आम्ही जुन्नरला बैठक घेतली, जुन्नरला पण मी हेच सांगितलं का हे जवळ आले,
सर एक काम करा ना, तुमचं वन विभाग आहे ना, भरपूर मोठं क्षेत्र आहे सर. हे तुम्ही आम्हाला पंचवीस लाख रुपये देता की नाही? पंचवीस लाख रुपये तुमच्या जवळ ठेवा, तुमच्या ज्याला आहे ना असं चांगलं जास्त फूट तुमचं कंपाऊंड करा, सगळे त्याच्यात सोडा ना. याला काय तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे? पण आम आम्हाला नको आहे. तुम मी काय म्हणते, हे पंचवीस लाख म्हणजे एका मुलाचं पै आज जीवन फक्त पंचवीस लाख आहे का सर?
त्यांनी जीव नाही येत ताई परत, त्यांनी जीव नाही येत परत.
तुम्ही मग विचार करा, आज मी शेतीत काम करीत आहे, मला पंचवीस लाख रुपये भेटल, ठीक आहे. आज एक लेकरू पैदा करीन, उसा सोडीन, मग बसल्या बसल्या मला सर पंचवीस लाख रुपये भेटेल. कोणती माता असं करू शकते का?
ताई असं म्हणूही नका, पण हा
नाही नाही सर, तुम्ही एक आईची तळमळ सम-, मी काय म्हणते, तुम्ही समजून घ्या.
शंभर टक्के मान्य ताई, शंभर टक्के मान्य. मी म्हणजे मला याविषयी तुमच्याशी शंभर टक्के सहमत आहे.
आ? पंच पंचवीस लाख हे नकोय आम्हाला सर. हे तुम्ही पैसे वाटप करताय ना, हे बंद करा.
हा
पण फक्त इथून आहे ना वाघाचे नियोजन आहे ना, प्रत्येक गावात एक सर्कल आहे, प्रत्येक गावात म, तुमची ठराविक जागा आहे, तिथं तुम्ही काय, आज तुमचे माणसं येतात, ते कधी येतात, दिवस मावता येतात, तुमच्या मुलांना हे करा, हे वाजवा, ते वाजवा, हे हे करा, ते करा, संध्याकाळच्या पारी येणार त्यांना म्हणावा, अशा याच्यातला एकही म्हणा, म्हणजे असं कोणतेही व्यक्ती म्हणा की ना आज माझं घरमध्ये ना वाघाला मी आम्ही हे करीतो, आणि तिथं फक्त त्यांना म्हणावं की ना संध्याकाळचं तासभरच फक्त माझ्या अंगणात त्यांनी झोपून दाखवावा.
काही फरक पडत नाही त्यांनी. काहीच नाही फरक पडत.
फक्त एक सर अनुभव घ्यायचा असेल तर तो बी अनुभव घ्या, फक्त एकच तास माझ्या अंगणात फक्त झोपूनच तुम्ही दाखवा. नाही झोपू शकत कुणीच नाही हो सर. जीवापेक्षा जास्त काहीच अनमोल नाही, फक्त जीवच आम्हाला जीवच पाहिजे, जीवा व्यतिरिक्त काहीच नकोय. माणूस असेल सर तर जीवनात कितीही पैसा कमितो, पैसा म्हणजे पैसा म्हणजे सर्वस्व नाही, फक्त जीवन आहे. आणि आम्हाला फक्त तुम्ही जीवदानच द्या, आम्ही तुमच्या मागे उभे राहतो, फक्त आम्ही आम्हाला हक्काने जीवन मागतोय.
मॅडम, आता वनताराला आपण जे पत्र दिलं होतं त्यांचा रिप्लाय आला.
बऱ्यापैकी
त्यांना आपण शंभर बिबटे पहिल्या प्रायोरिटीवर ट्रान्सलोकेट करायला सांगितलं. तो तुमच्याकडून लवकरात लवकर त्याची कारवाई करा. हां, कालच त्यांच्याकडून हे आलेलं आहे.
सीझन गाडीवर पुढची एक मीटिंग पण आता मुंबई वाहिनी ऑफिसला लागली.
हां, ते लवकरात लवकर जेवढे जास्त तिकडे पाठवता येईल, किमान हे जे एवढं दिसतं आहे याच्यात ते जेवढं कमी करता येतील, नसबंदीच्या प्रस्तावाला कुठपर्यंत पुढे जाईल तोपर्यंत हे करा. आणि त्या दिवशी ज्या सूचना दिल्या होत्या त्यानुसार हे फॉलो करा.
खासदार साहेब, एक विनंती अशी, परवा आम्ही यांच्या समोर हे ताई बोलतात, हे सगळे लोक होते, तर आमची एक अशी विनंती, जशी पूर परिस्थिती निर्माण झाली, सगळे जाऊन पाहणी करतात, त्याच्यानंतर अजून काही आपत्ती आली तरी सगळे जाऊन व्हिजिट करतात तिथं.
जी. हम्म. हम्म.
तसं वरिष्ठ अधिकारी आणि त्या खात्याचे मंत्री, मला आठवत नाही का ह्या खात्याचे मंत्री सेंट्रलमध्ये असेल किंवा स्टेटमधले असेल किंवा सेक्रेटरी असतील किंवा जिल्हाधिकारी असतील, यांनी अटॅक झालेल्या कुटुंबाला कुणाला व्हिजिट केली आणि लोकांच्या व्यथा जाणून घेतल्या, हे अजिबात घडलं नाही. आमची तुम्हाला रिक्वेस्ट राहील, उद्या जर जिल्हाधिकाऱ्यासमेत पालकमंत्र्यासमेत मीटिंग असेल तर तुम्ही हा विषय मांडा.
मी उद्या हाही विषय मांडणार चेअरमन साहेब.
आणि
आणि आता एक खरं तर विषय राजकारणाचा नाही आहे, पण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना जर कबुतरासाठी बैठक घेता येत नाही आणि बिबट्याच्या हल्ल्यात आमची लेकरं जातात त्यासाठी जर त्यांना वेळ देता येत नसेल तर हे वाईट आहे.
येस
हे पण उद्या मांडणार आहे. आपण सातत्याने मागं लागलो, राज्य आपत्ती आधी घोषित करा तुम्ही, म्हणजे पिंजऱ्याची कमतरता नको, ह्याची कमतरता नको, जे काही तुम्हाला हलवायचे आहेत बिबटे ते तुम्ही तिकडं चंद्रपूरच्या जंगलात सोडा, वंताराच्या जंगलात सोडा, पण हे
येस
आमच्या शेतीत नकोय
लोकांच्या शेतीत जे आलेले आहेत हे तर बाहेर काढा आधी. हे प्राधान्याने मला त्याचे फॉलोअप द्या. त्या पहिल्या शंभर बिबट्यांचा मला
अहो, दिवसा सुद्धा शेतात जायला भीती वाटायला लागली आता.
आणि आम्हाला काम केल्याशिवाय पर्याय नाहीये.
ताई एक मिनिट थांबा. ते जसं गुजरातला मधल्या काळात चित्त्याकरता काही फॉरेस्ट जमीन उपलब्ध करून दिली आणि त्यांच्याकरता क्षेत्र उपलब्ध केलं तसं.
तशी ताई आत्ता आपण शंभर बिबटे पहिले इकडून तिकडं पाठवा, हे त्या दिवशीच्या जुन्नरच्या घटनेनंतरच जे प्रस्ताव दिला होता त्याला कालच त्यांचं सकारात्मक उत्तर आलंय की आम्ही याच्यासाठी तयार आहोत.
हां.
तेच त्यांना सांगितलं, ते पहिले शंभर बिबटे आधी हलवायचं बघा. दुसरं, बिबट्याच्या नसबंदीसाठी मी मगाशी जे तुम्हाला म्हणालो ते पहिल्यांदा एकशे पंधरा बिबट्याच्या माद्याची नसबंदी करण्याचा प्रस्ताव हा आता वन विभागाकडे. सतरा तारखेला मी खरं सांगतो, माझ्या सख्या चुलत्याची दशक्रिया आहे, ती दशक्रिया सोडून मी त्या बैठकीला दिल्लीला चाललो. का तर मला ह्या विषय सोडवणं जास्त महत्त्वाचं आहे. त्यासाठी ते एकशे पंधरा बिबट्याची नसबंदी करणं हा दुसरा पर्याय. तिसरं म्हणजे आपण मुख्यमंत्र्यांकडे मागणी करतो, उद्या पालकमंत्र्यांकडे पुन्हा तीच मागणी करतो, राज्य आपत्ती आधी घोषित करा. म्हणजे हे जे काही आपलं लेकरू गेल्यानंतर जे आपल्याला ऐकायला मिळतं पिंजरे कमी होते आणि पस्तीस पिंजरे सगळीकडे लागले, ही उत्तर आपल्याला नको आहे. आता मला प्रॉपर प्रस्ताव द्या. उद्याच्या बैठकीच्या आधी मला आज संध्याकाळपर्यंत तुमची प्रॉपर नोट पाहिजे, काय काय कमी आहे. आणि तिथे जेव्हा मी भांडायला सुरुवात करेल तेव्हा तुम्हाला तिथे विनाकारण मागं हटून चालणार नाही,
सर असणार आहे सर.
नाही सर, सोबत आहे.
कारण हे सगळं तुम्हाला फेस करावं लागतं. जीव जातात, तुम्ही काय नुकसान भरपाईतून कधीच जीव परत येत नाही.
ॲक्च्युली हे नाही नाही
परिस्थिती खूप गंभीर आहे.
गंभीर आहे.
तर ही आपल्याला तेवढ्याच ठामपणे सांगावी लागेल. म्हणजे वाईट आहे ना राव, तिकडं कबूतरखाने बंद झाले तर घाईघाईने मुख्यमंत्री बैठक घेतात.
नाही, याच्यासाठी काही कायदा करता येत, कायदा नाही करता येत याच्यासाठी काही.
चार वेळा सांगून झालंय. कायद्यामध्ये दादा आपण आता पहिला नसबंदीचा कायदा करतोय, दुसरा आता आपण हे शेड्यूल वनमध्ये येतो तो त्याला तिथून बाहेर काढा यासाठी पण आपण पाठपुरावा करतो. कारण शेड्यूल वनमधून तो जर बाहेर निघाला तर आपल्याला खूप काही करता येऊ शकतं त्याच्यामध्ये. तो आपण शेड्यूल वनमधून बाहेर काढण्यासाठी आपण हा लढा एक सुरू करतो. आधीचा लढा होता तो नसबंदीच्या संदर्भात होता, कारण त्याला पण परवानगी देत नव्हते. ते आपण फार एवढी वर्ष तुम्ही बघत असाल, संसदेत पण मी चार वेळा बोलून झालंय, मंत्र्यांच्या भेटीगाठी घेऊन शेवटी ते वरून आपण खाली प्रस्ताव आणला आणि आता प्रस्ताव यांनी वर पाठवलेला आहे. तो प्रस्ताव आता वाईल्ड लाईफकडे आहे. तो प्रस्ताव वन विभागाकडे गेला की आपल्याला त्याला सिग्नल मिळेल. आता हा पहिला टप्पा झाला. दुसरा टप्पा हा त्याला शेड्यूल वनमधून बाहेर काढणं आहे. एकदा तो शेड्यूल मधून बाहेर काढला का आपण त्याला फार व्यवस्थित हा सगळा आटोक्यात आणू. म्हणून आपण लढतोय शंभर टक्के. तुमच्या ज्या भावना मला शंभर टक्के माहिती आहे, कारण मी प्रत्येक कुटुंबाला भेटलोय आणि हे प्रत्येकच वेळी ते जी काय भावना ही फार वाईट आहे, ही पूर्ण कल्पना आहे. उद्या तेवढं मला हे करून.
सर, दोन मिनटं. मी प्रफुल्ल मुंबई जांभूळ डेटलाईन.